बॉलिवूडचा भाईजान मेगास्टार सलमान खान एक वाक्य बोलला आणि पाकिस्तानने थेट त्याला दहशतवादी घोषित करून टाकलंय. पण हे असं कोणतं वाक्य होतं की पाकिस्तानने एवढं टोकाचं पाऊल घेतलं आणि सलमान खान सारख्या दिग्गज कलाकाराला दहशतवादी म्हटलंय? चला जाणून घेऊया. तर काही दिवसांपूर्वी बॉलिवूडचे तीन खान आमिर खान, शाहरुख खान आणि सलमान खान हे सौदी अरेबियामध्ये जॉय फोरम या कार्यक्रमात एकाच मंचावर आले होते. यावेळी सेंट्रल ईस्ट एशियामध्ये भारतीय चित्रपट कशा प्रकारे लोकप्रिय झालेले आहेत याबद्दल तो सांगत होता आणि याच वेळी तो म्हणाला की सौदी अरेबियात बलुचिस्तान, अफगाणिस्तान, अगदी पाकिस्तानमधले सुद्धा लोक आहेत, सर्वजण इथे काम करतायत. महत्वाचं म्हणजे यावेळी त्याने बलुचिस्तान आणि पाकिस्तान यांचा वेगळा उल्लेख केला आणि बलुचिस्तान हा सध्या पाकिस्तानचाच भाग आहे. यामुळेच हा इतका मोठा वाद झालाय की पाकिस्तानने सलमान खानला दहशतवाद्यांच्या यादीत टाकलंय. पाकिस्तानने तर थेट असंही म्हटलंय की सलमान खानचं वक्तव्य म्हणजे पाकिस्तानच्या सार्वभौमत्वावर हल्ला आहे. यामुळेच पाकिस्तान सरकारने त्याला दहशतवादी घोषित केलं आणि त्याचं नाव एकोणीसशे सत्त्याण्णवच्या दहशतवाद विरोधी कायद्याच्या चौथ्या अनुसूचीमध्ये टाकलंय. पण सलमान खान पाकिस्तानसाठी दहशतवादी झाला असला तरी बलुचिस्तानमध्ये मात्र सलमान खानला समर्थन मिळतंय आणि आम्ही सलमान खानच्या सोबत आहोत असं बलोच लोक म्हणतायत. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.